मित्रांनो, लाईटीचा जुगाड चालू आहे इकडे.
तू फास्ट काम कर.
दंडी उभी केली आहे.
अरे बॉलिंग टाकणार कशी मी आहे?
नमस्कार मंडळींनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवतोय. आणि आता आम्ही जात आहोत क्रिकेट खेळायला, म्हणजे आमच्या सोसायटीच्या मॅची आहेत, तर आम्ही चाललो आहे. 4 टीम आहेत आणि खूप मजा येणार आहे दिवसभर तिकडे. एन्जॉय करणार आहे आम्ही. आणि सर्व जेवण बिवण आहे तर सर्व दाखवतो, सर्व येणार आहेत ते. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि एन्जॉय घ्या तुम्हीसुद्धा या व्हिडिओतून. चला तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता एक एक जमा होत.
आम्ही ठेवतो खांद्यावर सगळ्यांचं.
टाटा बॉक्स लावचो आहे.
अरे युट्यूबवर आला, हल्ला युट्यूबवर आलो. हे नाही, पाठी तोडून इथे म्हणजे नळी जायची आहे, ऑक्सिजन नाही, डायरेक्ट इथून तोड नळी.
माझी कधी गाडी टीम चालू
किती वाजता येते?
समोसे कसे बोलत?
7:30. ना कचरू कसे
कोणती सिटी? सिटी.
तो कधी येतात? टेम्पो आलो कधी येतात?
समोसे आम्हाला या काजू आहे ना.
आम्हाला सांगितलं नाही, तुझ्या याला तेच मागवतो याला पूजेला.
आम्ही केजीच मागवतोय.
हा?
हा.
गप रे.
कोणती?
पूजेला वगैरे सिटीचे होते.
आम्ही सांगा त्याला मागवतो सगळं.
साईनाथ माहित आहे ते इथे.
कजरी कजरी कजरी.
आपल्या याला आपण याचेच मागवलेले सिटीचे.
7:30. तू सांगतो मी 7:45 8 सांगतो.
अजून येवचे राहिले बघ. मित्रांनो, आता टेम्पो आलाय तर आम्ही सामान भरतोय. हे बघा.
दोघांना थांबायचं, माईक कोणतं माईक नाही घेऊन.
हे बघा, सकाळी सकाळीच कामाक लागले होत. इलो. आणखी घर राहिले होय.
वरून बघतात.
झोप त्याच्यावर.
थांबा, टेबल बाकी आहे, थांबा, टेबल बाकी आहेत.
एवढे वाटले, भरपूर आणला बाबा.
बाहेर स्पीकर.
खुर्ची टाकला ना तुझ्या त्याला.
घाम काढला सकाळी.
हा, आले आले.
टाकू काय बॉटल टाकू काय?
वायरमॅन लो.
ट्रॉफ्या आणायच्या आहेत ना?
वायरमॅन ना.
काय कोणार काय आणू?
एकच सेकंड वाला नाही.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय मैदानामध्ये. चला, काय घेतास?
हा हो, चहा प्यायला.
चाय हा ना तिकडे.
हा, येत तेव्हा ये.
चाय पितो आता जरा.
अमर भाई, बिस्किट लो अपना एक.
या चहा बिस्किट.
मॉर्निंग का चाय.
मित्रांनो, गरम गरम चाय पितोय आता.
दोस्त के साथ.
इकडे बाय दादा, किती चाय खाया?
चाय घेऊन येऊ.
या चाय प्यायला तुम्ही पण. 100.
100 वाली फक्त एकदा.
हे जीवदानी मंदिर आहे. आम्ही आता चाय पिऊन निघालोय इथून. आणि आपण आता पोचलोय. समोर बघू शकता जीवदानी मंदिर. जीवदानी मंदिरचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे.
इथे लाईटीचा जुगाड चालू आहे, लाईट पाहिजे म्हणून. पुरत की नाही?
चालला बाबा, बघूया. ए, हय संपली रे.
आम्ही मॅच खेळू गेलो हो, पण लाईटच नाही. आता लाईट घेतले, जुगाड चालू आहे.
कॉमेंट्री इथून करतील, त्यात काय.
कुठे तो आणतो बाहेर ना, आणतोय ना.
मित्रांनो, लाईटीचा जुगाड चालू आहे इकडे.
तू फास्ट काम कर.
दंडी उभी केली आहे.
अरे बॉलिंग टाकणार कशी मी आहे?
काय धावले तीच तर इथलेले होत.
अरे मेले ना.
उतर खाली उतर, कांदे भरले होत.
ए नांबे उतार, थांबा.
ते का वरट ठेवला ते?
ए जरा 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 थांब. अरे मेला, इथेच उभं राहून कांदे करते.
काटियो देवा ये काटियो.
वायर ना, लपटून घ्या, लपटून घ्या पहिला.
गणपती बाप्पा.
खालचे.
सगळ्यांनी हात जोडून उभे राहा.
रागा नका वा. चला सुरुवात करूया. होय महाराजा म्हणा. जय देवा जागेवाल्या महाराजा. आज तू विरारची महामाया जीवदानी माते, हरिओम परमार्थ मित्र मंडळाचे सभासद बालगोपाळ यांनी हरिओम परमार्थ चषकाचा दुसरा आयोजन केलेला असा आणि त्या निमित्ताने श्रीफळ ठेवलेले असा, त्याच्यावर तुम्ही राजी व्हा. काय जरी या मैदानात अडचण असली तर दूर ठेवा. कोणी जरी काहीतरी करणा कर्तृत्व केलेला असात आणि कोणी जरी चेटूक करून घेऊन इल्ला असा तर बाउंड्रीच्या बाहेर ठेव महाराजा. ज्यांनी ज्यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या कार्यक्रमात मदत केली असा त्यांचा बरा कर महाराजा. आणि ज्यांनी ज्यांनी मालक म्हणून आज ह्या मैदानात पैसे ओतलेलो आहा त्यांच्या खात्यावर करोडो रुपये जमा होते आणि सर्वांचा भला कर महाराजा. आणि सर्वांचे जे जे इच्छा आहेत परिपूर्ण कर आणि ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडून दे महाराजा. होय महाराजा. गणपती बाप्पा. आज आमचे मित्र पंकज आगरे आज या ठिकाणी आमच्या ह्या कार्यक्रमाचा आयोजन बघून खुश झालेले असत आणि हे युट्यूब वरती आमचा ह्यो कार्यक्रम घेऊन जातले आणि त्यांना सगळ्यांनी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांची ही अशीच प्रगती होऊ दे अशी आमची ते जीवदानी तर्फे प्रार्थना करतो आणि तुमची पण ते जीवदानीकडे प्रार्थना होऊ दे आणि ते यशस्वी होऊ दे महाराजा.
कॅमेरा आमच्याकडे फिरव.
बोल बोल जागे वाले की. बोल बोल बजरंग बली की. जय श्रीराम.
वा, एक नंबर.
शेंडी.
शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय.
मित्रांनो, हे बघा, हे संघ मालक आहेत चार. कुठे गेले ते?
ब्लू लाईट लावायची ना वर.
हे या वर्षीचे 2024चे संघ मालक. हे तिकडे काय करतो? येऊन आहे ना?
हे काढूया.
दरवर्षी असते, या वर्षीचे हे आहेत. तर बघू शकाल बाकीचे.
अरे, टीमचा पुढे, टीमचा पुढे. तुम्ही कॅप्टन, दोन कॅप्टन.
महेंद्रसिंग धोनी यांचं काय कॉल आहे? काट आणि ते टॉस जिंकलेले आहेत.
जिंकलो बाबा.
गेल्या वर्षीचे
तुमच्या टीमचं नाव सांगा ना.
MS Dhoni.
Aarav 11 असं आमच्या टीमचं नाव आहे.
आणि तुझ्या टीमचं नाव काय?
गेल्या वर्षीची उपविजेता वंश 11 आणि आता नवीन पंजाब 11 सारखे नवीन तयार केलेले MS Dhoni कर्णधार असलेली विनर टीमची कर्णधार.
नवीन हे बॅटिंग कोणी घेतली?
आणि त्यांनी काय स्वीकारलेलं आपला निर्णय सांगावा.
बॉलिंग, बॅटिंग?
करायचं आहे.
असं कसं आता हयच घेऊ काय आता.
थोड्याच वेळात ते आपला निर्णय कळवणार आहेत.
फिल्डिंग घेतोय आम्ही.
पाहूया, त्यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि वंश 11ला त्यांनी फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं आहे.
हा मित्रांनो, यांनी फिल्डिंग घेतली आहे. आता बघूया हरतात की जिंकतात ते. चला आता एक टीम आहे, बघू शकाल. नमस्कार. आणि पहिला सामना आता ह्यांच्यासोबत होणार आहे आणि दुसरी टीम आमची आहे. मित्रांनो, ही आमची दुसरी टीम आहे, ही माझी टीम आहे. वन्स 11 दुसरी टीम. आता ह्याच्यामध्ये पहिला सामना होणार आहे. चला तर बघूया आपण. मॅचीच्या अगोदर नाश्ता आहे, समोसा. हे बघा, सगळे खात आहेत.
त्याला माहित पाहिजे ना.
या तुम्ही सुद्धा खायला. पहिला सामना आता मित्रांनो चालू होतोय.
प्रसाद म्हातारे यांचो ह्यो चेंडू मस्तपैकी आकारण्याच्या पहिलं त्यांनी अडवलं सुर्वेनी. विलाज नाही, हारलो तरी चालता, नाही जिंकलो तरी चालता.
काय करतास कॉमेंट्री?
जिंकलो तरी बसायचं.
संध्याकाळची सोय तुमची दिली आहे. पुढचे 6 बॉल दिले आहोत, 4 बॉलच मारूचे आहोत सिक्सर. सगळे वसूल होतले, सगळे वसूल होतले. पहिलो बॉल मारून घेतलं काही एक ना दोन धावा सुद्धा मुश्किल नाही, तरी पण 2 धावा 2 धावा.
पकड यार. येडा आहे काय?
22 धावांचा टार्गेट असा 5 बॉल मध्ये.
तिकडे काय व्हेज आहे, नॉनव्हेज आहे?
सर्व खेळाडूंनी एक लाईनीमध्ये उभं राहायचं सगळ्यांनी. कृपया शिस्त पाळा.
आम्ही आता मित्रांनो जेवायला बसलोय. या तुम्ही सुद्धा जेवायला, चिकन बिर्याणी आहे.
इकडे पकड जरा.
हो, किती रुपये एक डिश? किती रुपये डिश?
5 रुपये.
बिर्याणी काय खातास?
आता बिर्याणी मस्त पैकी. तीन सामने खेळलो.
2 तास बसून राहिला, जाऊन आला असता मी.
हरलो ते सांगता आम्हाला.
त्याच्यानंतर आमचे मित्र.
बाबा माय. ए, धाव! 4, 5. मित्रांनो, 1 बॉल 3 रन पाहिजेत. आता बघूया आपण मारतोय काय विष्णू. विष्णू गावडे, त्याने स्वतःने 50 रन्स मारले. आता बघूया. हे आणि हरले.
पत्तारे यांनी दोन हाफ सेंचुरी मारल्या त्यांनी. बघा, इथे पण खेळतो आणि गावच्या कुठे टुर्नामेंट आहे तिकडे पण जाऊन खेळतो, म्हणजे काय स्टॅमिना असेल त्याचा. संजय गायकवाड, चहाची जरा सोय करा. प्रसाद वस्ताने पुढचा चेंडू घेऊन येतोय संकेत गांधी यांना. आणि मानस सुपर किंग फायनल जिंकलेले आहे. हरिओम पर्वत मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन.
किती वरती?
खूप खूप धन्यवाद. आज खूप.
हे इंग्लिश मध्ये बोला. कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं? हा, फायनल जिंकलात, कसं वाटलं? कसं वाटलं? अरे, कसं वाटलं?
मस्त वाटलं, खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
खूप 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 एन्जॉय केला.
खूप मजा पण आली.
मानस 11 पुढच्या वर्षी पण गाजूया.
साहेब, काय मग जिंकलात तुम्ही फायनल मध्ये, मग तुम्हाला कसं वाटतंय कर्णधार म्हणून?
It was really a very good match today. We have played very well today. Our team was very good. Prasad was very excellent. He played very well today. And what a bowler Jagdish Patel, he was very good today. He takes few wickets. What do we say? Excellent fielding. What he was running, man. Two two runs at a time. We was very tough team in fourth end. That's it for today. <laughs>
Thank you, thank you, thank you.
मस्त मस्त.
DJ DJ Sagar Sagar Barshi Barshi Barshi.
आमच्या आता मॅच झाली आहे, आम्ही जेवून घेऊया. आम्ही आलो घरी. ते बंधारा पण झाला आहे, भारी झाला तो. आता वाजले 7:30. सकाळी आम्ही आलेलो, 7:30ला आलेलो सकाळी. आता निघतोय आम्ही घरी. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा माझा व्हिडिओ कसा झाला आहे तो आमच्या क्रिकेटचा. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.